भाजप आणि शिंदेंनी हातमिळवणी करून आता ठाकरेंविरुद्ध मिशन टायगर पुकारल्याचं दिसतंय. आता मी असं का म्हणते तेच पुढच्या काही मिनिटात सांगते. अडली गाय फटके खाय ही म्हण आपल्यापैकी अनेकांना माहिती असेल, माहिती नसेल तर त्याचा अर्थही थोडक्यात सांगते. म्हणजे काय तर आधीच अडचणीत असलेल्या आणखीन अडचणीत आणणं किंवा त्याला हैराण करणं. आता तुम्हाला अंदाज आलाच असेल की नेमका विषय काय, तर ठाकरेंना गोत्यात आणण्यासाठी भाजप आणि शिंदेंनी हात मिळवणी केली की काय अशी परिस्थिती नाशकात आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर शिवसेना नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील आणि मग तिकडे भाजप नेते गिरीश महाजन असतील. या दोघांनी मिळून नाशकात उद्धव ठाकरेंना मोठा धक्का देण्याची तयारी सुरू केली आहे, ज्यामुळे ठाकरेंचं सुद्धा टेन्शन वाढलंय. त्याआधी समजून घेऊयात की मागील 48 तासात नाशकात काय घडलं. पहिली घडामोड घडली ती म्हणजे 2 जून म्हणजे काल सोमवारच्या सकाळी सुधाकर बडगुजर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavisांची भेट घेतली आणि त्या भेटीनंतर त्यांनी स्वतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात नाराज असल्याचं माध्यमांसमोर बोलून दाखवलं आणि हे वक्तव्य केल्यानंतर एकच खळबळ उडाली. आता या प्रकरणात पुढे काय घडलं तेही आपण पुढे पाहणार आहोत. आणि दुसरी घडामोड म्हणजे 2 जूनच्या म्हणजे काल सोमवारच्या संध्याकाळी विलास शिंदेंच्या लेकीच्या लग्न सोहळ्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी हजेरी लावली. आता तुम्ही म्हणाल यात राजकारण काय, तर मंडळी विषय हाच आहे की हे दोन्ही नेते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नाशकातले बडे नेते आहेत आणि दुसरं म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार आणि प्रवक्ते संजय राऊत हे नाशकात असतानाच या दोन्ही नेते मंडळींनी थेट महायुतीतल्या बड्या नेत्यांशी संपर्क केलाय. त्यामुळे खरं तर या राजकीय चर्चेला उधाण आलंय. त्यात आता शिंदेंनी उबाठाच्या नाशकातल्या महानगर प्रमुखालाच गळाला लावण्याच्या हालचाली सुरू केल्याचं बोललं जात आहे. याचं कारण म्हणजे ठाकरेंचे नाशिकचे महानगर प्रमुख असणाऱ्या विलास शिंदेंच्या लेकीच्या लग्नाला एकनाथ शिंदेंनी हजेरी लावली होती आणि या लग्न सोहळ्यातच त्यांनी एकाच वाक्यात ठाकरेंचा गेम केलाय. आता यावेळी शिंदे नेमकं काय म्हणाले पाहूयात. मी एक सर्वसामान्य शिवसैनिक आहे, कोणत्याही कार्यकर्त्याच्या घरी काही शुभकार्य असेल तर सर्वांनी यायला हवं अशी त्याची अपेक्षा असते. विलास शिंदे हे बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी चालणारे शिवसैनिक आहेत, तर तिकडे शिंदे हे शिंदेंकडेच जाणार नाही का, असा सवाल उपस्थित करत एकनाथ शिंदेंनी खरं तर ठाकरेंच्या पोटात गोळाच आणल्याची चर्चा सुरू झाली आणि एक प्रकारे ठाकरेंची झोपच उडवली. कारण विलास शिंदे मी आधी सांगितल्याप्रमाणे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नाशिकचे महानगर प्रमुख आहेत. महानगरपालिका निवडणुकांमध्ये उमेदवारी वाटप करतेवेळी महानगर प्रमुखाची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. शिवाय विलास शिंदे हे शिवसेना शिंदे गटात गेल्यास काही माजी नगरसेवक सुद्धा त्यांच्यासोबत पक्ष सोडण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्यामुळेच महापालिका निवडणूक तोंडावर असताना ठाकरे गटाला इथे मोठा फटका बसू शकतो. आता एकनाथ शिंदेंनी निवडणुकीच्या तोंडावरच उबाठा पक्ष खिळखिळा करण्याचं काम सुरू केलंय आणि नुकतंच उबाठाचे नरेंद्र दराडे, निर्मला गावित, गणेश धात्रक अशा शिलेदारांना सुद्धा गळाला लावण्यात त्यांना यश आलंय.
तर दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis हे त्यांचे पुतणे आणि माजी आमदार शोभा फडणवीस यांचे नातू तन्मय फडणवीस यांच्या विवाह सोहळ्यासाठी नाशकात आले होते. उबाठाचे उपनेते सुधाकर बडगुजर यांनी खरं तर त्यांची भेट घेतली आणि या भेटीनंतरच त्यांनी धक्कादायक विधान केलं. आता त्यावेळी बडगुजर नेमकं काय म्हणाले तेही पाहूयात. आपण संपर्क नेते संजय राऊत यांच्यावर नाराज नाही, मात्र पक्षाच्या नियुक्ती करताना विश्वासात घेण्यात आलं नाही. माझ्यासह 10 ते 12 जण त्यामुळे नाराज आहेत. विलास शिंदे सुद्धा पक्षात नाराज आहेत. नाराजी दूर करण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत, त्यात किती यश येईल हे सांगता येत नाही, असं सुधाकर बडगुजर यांनी म्हटलंय. आता खरं तर बडगुजर यांच्याबाबत सांगायचं झालं तर ते संजय राऊतांचे निकटवर्ती आहेत आणि त्यांना खरं तर विधानसभेला उमेदवारी सुद्धा देण्यात आली होती आणि ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून विधानसभेच्या रिंगणातही होते. त्यामुळे खरं तर आता बडगुजर यांनी असं विधान केल्यानंतर ठाकरे पक्ष सावध झालेला दिसतोय. तर उपनेते बडगुजर यांच्यासोबतच महानगर प्रमुख विलास शिंदे सुद्धा पक्ष सोडणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. आणि तिकडे ऐन महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शिंदे फडणवीसांच्या जोडीनं हे दोन्ही नेते आपल्या गळाला लावल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. आता याविषयीच भाजप नेते आणि जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी सुद्धा महत्त्वाचं वक्तव्य केलंय. ते काय म्हणाले तेही पाहूयात. संजय राऊतांच्या दलालीमुळे खरं तर उद्धव ठाकरे संपले. राऊतांनी ठाकरेंची शिवसेना sharad pawar आणि काँग्रेसच्या मांडीवर बसवली. त्यात जी दलाली राऊतांनी केली तेवढी आजपर्यंत कुणी केली नसेल. उद्धव ठाकरेंना त्यांचा पक्ष संपवण्यासाठी कोणत्याही राजकीय शत्रूची गरज नाही, कारण संजय राऊत हे एकटेच त्यासाठी पुरेसे आहेत. नाशिकमध्ये सुधाकर बडगुजरच नाही तर अनेक जण नाराज आहेत. आता जिल्ह्यात कुणीच उबाठा पक्षात राहण्यास तयार नाहीये. संजय राऊत जोपर्यंत पक्षात आहे तोपर्यंत उद्धव ठाकरेंना अन्य शत्रूची गरजच नाही, कारण तेच पक्ष फोडण्याचं काम करतायत, असं गिरीश महाजनांनी म्हटलंय. याशिवाय त्यांनी एक शब्दप्रयोग केला, ते म्हणजे ठाकरे सेना जमीनदोस्त होणार. आणि महाजनांच्या याच एका वाक्प्रचारावर आणि पूर्ण प्रतिक्रियेवर खरं तर संजय राऊत भडकले आणि त्यांनी सुद्धा त्याला पलटवार केला. आता पलटवार करताना राऊत काय म्हणतात, तर तुमच्या 10 पिढ्या आल्या तरी शिवसेना संपणार नाही. पक्ष फोडण्यासाठी भाजपने दलाल नेमलेत, त्यातील पहिले दलाल हे गिरीश महाजन आहेत, आता असं राऊतांनी म्हटलंय. खरं तर संजय राऊत हे पक्ष वाचवण्यासाठी धडपड करतायत, पण शिंदे Fadnavis हे दोघेही एक एक डाव टाकतायत आणि त्यात उबाठा पक्ष खिळखिळा होताना दिसतोय. नाशिकमध्येही शिंदे फडणवीसांनी मोठं जाळं टाकलंय, त्यामुळे येत्या काळात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात मोठा भूकंप होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या सगळ्या गोष्टी पाहता राऊतांचा त्रागा आहे तो स्वाभाविकच आहे. शेवटी काय तर आधीच तारे त्यात शिरले वारे. आता बघू ठाकरे सेना नाशकातली स्थिती कशी हाताळते. शिंदे आणि बडगुजरांची समजूत काढण्यात ठाकरे गटाला यश येतं का? आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.